Hello friend, zanzanit recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सिंपल आणि झटपट होणारी चविष्ट अशी मिनी व्हेज थाळी बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण पालकची पानं स्वच्छ धुवून चिरून घेतली. आंबट गोड अशा पालक डाळीसाठी आपण इथे कुकरमध्ये एक वाटी तुरीची डाळ धुवून स्वच्छ शिजवून घेतली. ही चवळी स्वच्छ धुवून आपण दोन तासासाठी भिजत ठेवलेली. ही बघा केवढी मोठी झाली. तर चवळी आता आपण कुकरला लावून घेऊया. पहिले धुवून पाणी फेकून देऊया. थोडीशी चवळी मी बाजूला काढली, अगदी थोडी थोडीशी चवळी मी बाजूला काढली. आता याच्यात पाणी टाकून आपण वाफवायला ठेवूया. चवळी आपण वाफवायला ठेवणार. थोडंसं वरपर्यंत असं पाणी ठेवलं, पाव चमचा मी मीठ टाकलं आणि आता कुकरला झाकण लावून दोन शिट्या काढूया, दोन ते तीन. तर जोपर्यंत आपली भाज हे चवळी जी आहे ती शिजत नाहीये, चवळीच्या कुकरला शिटी होत नाही, तोपर्यंत मी एवढं खोबरं घेतलंय चवळीच्या भाजीसाठी. पाव कवडे पाव म्हणजे अर्ध्या तुकड्याचा पाव हिस्सा आहे हा, मी भाजून घेते हे. तर आता आपलं खोबरं भाजून झालंय. हा अर्धा कांदा ना मी उभा का उभा चिरून घेतलाय, तर मी हा ना तळून घेते वाटणासाठी. तर आपण कांदा तळतोय, त्यातच आपण हे तीन लसूण, दोन मिरच्या छोट्या छोट्या, थोडंसं आळं. तर मी ते सुकं खोबरं आणि ते जे वाटण भाजलेलं ते काढलं. हे बघा लसूण वगैरे हे भाजलं ना ते थंड करते आणि मग एकत्र मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. तर ही थोडीशी कोथिंबीर आहे ती वाटणात टाकूया आणि हे सगळं एकत्र वाटून घेऊया. तर आता आपण पहिले ना भाजी टाकून घेऊया. आपली चवळी झाले वाफून.
आता आपण दोन कांदे कापून घेतले, मीडियम मीडियम साईजचे, ते टाकून घेऊया.
आपण चवळीची ती कुकरला लावलेली ती शिजलेली आहे आता.
आता आपण वाटण टाकून घेऊया. वाटण आपण चांगलं खरपूस भाजून घेऊया. वाटणाचा वाटण चांगला भाजला.
आता आपलं वाटण छान परतून झालेलं आहे.
पाव चमचा हळद, दोन चमचे मिरची पावडर, एक टीस्पून आगरी मसाला.
आता मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. इथे आपण मीडियम साईजचे वांगे आणि बटाटे कापून घेतली, ती टाकून घेऊया. आता छान मसाल्यांमध्ये वांग बटाटा परतून घेऊया. पाच मिनिटासाठी झाकण ठेवून वाफेवर शिजून घेऊया.
झाकणावर आपण थोडं पाणी ठेवूया, म्हणजे भाजी खाली लागणार नाही.
पाच मिनिटानंतर भाजीला छान वाफ सुटले. आता बटाट शिजले का चेक करूया. आता बटाटसुद्धा अर्ध शिजले, तर आता आपण ह्याच्यामध्ये चवळी टाकून घेऊया. आता आपण इथे एक टीस्पून मीठ ॲड करूया. भाजी शिजले का ते बघून घेतलं. बटाट चवळी सर्व शिजलेलं आहे. तर आता आपण डाळ बनवूया.
आता आपली चवळीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण पालक डाळ बनवूया. तर डाळीसाठी आपण टोपामध्ये दोन टेबलस्पून तेल तापवलं, त्यात पाच सहा पानं कढीपत्त्याची टाकली, एक टीस्पून राई आणि एक टीस्पून जिरं टाकलं. राई आणि जिरं छान तडतडलं की आपण त्यात हिंग टाकूया.
हे बघ, चार पाच लवंग आहेत त्या टाकू.
दोन सुक्या लाल मिरच्या टाकल्या, एक ओली लाल मिरची टाकली. इथे आळं आणि लसूण बारीक चिरून टाकलं. पाव चमचा आपण हिंग टाकला. एक मोठा कांदा आपण बारीक चिरून घेतलाय, तो पण ऍड करूया.
मीठ टाकून घेऊया एक टीस्पून, अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून मिरची पावडर. पालक आपण कापून घेतलं तो टाकायचा. आता टोमॅटो टाकून घेऊया.
एक वाटी तुरीची डाळ आपण सुरुवातीला शिजवून घेतली होती, ती आता आपण ऍड करूया. आपल्याला डाळ किती पातळ हवी आहे त्या हिशोबाने आपण पाणी ऍड करायचंय.
आता छान उकळून देऊया डाळीला.
एक टीस्पून आपण मीठ ऍड केलं, पाव चमचा साखर ऍड केली, चार ते पाच कोकमं आपण ऍड केली. आता एक उकळी घेऊन आपण डाळ बंद करूया. आता आपण भजी बनवूया. त्यासाठी आपण इथे थोडंसं आळं घेतलंय, तीन पाकळ्या लसूण घेतलंय, एक मिरची घेतले आणि एक कांदा आपण बारीक चिरून घेतलाय. इथे आपण मगाशी चवळी थोडी बाजूला काढली होती, ती चवळी आपण मिक्सरमध्ये टाकूया. थोडा लसूण, आळं आणि मिरची आपण वाटून घेऊया.
इथे भजीसाठी आपण एक कांदा बारीक चिरून घेतला होता, त्यामध्ये आपण चार पाच पालकची पानं बारीक चिरलेली घातली. आता भजीच्या मिश्रणात अर्धा टीस्पून हळद घातली, अर्धा टीस्पून घरगुती मसाला, चवळी, आळं, लसूण आणि मिरचीची जी पेस्ट बनवलेली ती पण घालून घेतली. अर्धा टेबलस्पून आपण राईस फ्लॉवर टाकलं, अर्धा टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर ॲड केलं, एक वाटी बेसन टाकून आपण हे पीठ मिक्स करून घेतलं. चवळीच्या पेस्टमुळे या मिश्रणात पाणी टाकण्याची जास्त पाणी टाकण्याची गरज लागणार नाही, त्यामुळे गरजेनुसार पाणी ॲड करून हे पीठ आपण मळून घेतलं. भजीच्या मिश्रणासारखे हे मिश्रण आपण हलकं जाड ठेवलं. आता आपण कढईत तेल घेऊन ह्याची भजी टाकणार आहोत. दोन्ही बाजूंनी खरपूस रंगावर आपण भजी फ्राय करून घेऊया. ही चवळीची भजी खूपच चविष्ट आणि खुसखुशीत तयार होतात. आणि आता आपली ही चवळी थाळी किंवा सिंपल veg thali तयार झालेली आहे. पालकवाली डाळ बनवले, चवळीची भाजी बनवले आणि चवळीचीच भजी आपण बनवली. आणि जर तुम्हाला माझी सिंपल veg thali आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, recipe ला शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.